मित्रांनो, अगदी पाच सेकंदासाठी आहे ना डोळे बंद करा आणि मनामध्ये आहे ना शेती, ॲग्रिकल्चर हे शब्द आणा. काय दिसलं तुम्हाला? शेत ना, भाजी शेती, फळ शेती किंवा फुलांची शेती. म्हणजे शेती हा विषय म्हटला की असं एकदम मोकळी जागा, शेत, म्हणजे त्याच्यामध्ये फळं होत आहेत, भाज्या होत आहेत किंवा फुलं होत आहेत. तर मित्रांनो, आत्ता सुद्धा मी शेतामध्ये उभा आहे, पण ते कसलं शेत आहे माहिती आहे काय? ते माशांचं शेत आहे मित्रांनो, मत्स्य शेती. आज आपण वसईमधल्या अशा एका युवकाला भेटणार आहोत की ज्यांनी चांगल्या पगाराची नोकरी, चांगल्या ठिकाणी तो नोकरीला होता, ते सोडून स्वतःचं काहीतरी करायचं आहे ही जिद्द बाळगली आणि त्यांनी येस इथे वसईमध्ये fish फार्म उभं केलंय आणि ते सुद्धा कुठलं, शोभीवंत माशांचं. तर मित्रांनो, आज आपण ह्या तरुणाची भेट घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो तुम्ही कुठे जाऊ नका, हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. खूप इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असणार आहे हा. तर मित्रांनो, जर तुम्ही आपल्या Mi Borivalikar या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की ह्याच्या पुढे सुद्धा शेती रिलेटेड खूप छान छान असे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. मित्रांनो, आपल्याबरोबर आहेत विकास वझे. तर विकास, तुम्ही काय सांगाल?
नमस्कार, अ, माझं नाव विकास वझे. मी अ, वसईला भुईगाव इथे राहतोय आणि मी इकडे शेती करतोय. अ, नोकरी होती प्रायव्हेटमध्ये, मी कामाला होतो, ती सोडून मी आता इकडे शेती शेतीच्या जोडीला जोडधंदा म्हणून मी अ, मत्स्यपालन करतोय. तो पण अ, शोभिवंत अ, मत्स्यपालन करतोय. मी दाखवतो तुम्हाला की कुठले कुठले माझ्याकडे fish आहेत ते.
एक गोष्ट सांगायची राहूनच गेली मित्रांनो, हे मत्स्यपालन करतायत, तर मत्स्यपालन कुठलं? सॉल्ट वॉटर आणि फ्रेश वॉटर दोन्ही. फ्रेश वॉटर तर मासे आपण बघतोच, शिवाय सॉल्ट वॉटर मासे म्हणजे निमो, finding nemo हा खूप प्रसिद्ध वॉल्ट डिझनीचा मूवी होता, खूप प्रसिद्ध झालेला, clown fish वरती तो पिक्चर होता. तर येस, ते clown fish आज आपल्याला बघायला मिळणार आहेत. सर्वात डिफिकल्ट fish किपिंग म्हणजे मरीन fish किपिंग, आणि हे तर मरीन फिशची शेती करतायत. या चला मित्रांनो, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ असणार आहे आणि खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असणार आहे.
हे जे आहे हे माझं मरीन वॉटर fish आहे, इकडे सॉल्ट वॉटर fish हे दाखवतो पहिले तुम्हाला.
मित्रांनो, हा बघा, हा सेटअप आहे विकासचा आणि बघ सुरुवातीलाच मासे तिथे. हे clown fish ना, पर्क्युला क्लाउन, पोटॅशियम परमॅग्नेट्स आहेत.
हा क्लाउन हो.
पोटॅशियम परमॅग्नेटचं पाणी आहे इथे आणि प्रत्येकाने जो पण इथे या सेक्शन मध्ये येतो त्याला हे सॅनिटाईज करावंच लागतं. का आपण सॅनिटाईज करतो?
कारण काय ना, बाहेरून वगैरे जे बॅक्टेरिया किंवा फंगस विंगस जे असते ते आपण इकडे घेऊन येतो आणि तेच हात जर आपण त्या पाण्यामध्ये टाकले तर उद्या त्यांना प्रॉब्लेम होण्याची शक्यता असते.
मग पाण्यामध्ये काय टाकलं आपण? पीपी आहे ना हे, पोटॅशियम परमॅग्नेट.
हा हे पी पी हे पोटॅशियम परमॅंगनेट आहे.
मी पण सॅनिटाईज करून घेतो स्वतःला. मित्रांनो, सांगायचं झालं तर मी सुद्धा fish किपर आहे. तुम्ही बघितलंच असाल माझ्या व्हिडिओजमध्ये, माझ्या घरात मोठ्या मोठ्या fish टँक्स आहेत. अगदी तेवीस चोवीस वर्ष झाली मला fish किपिंग करतोय, तर मला माहिती आहे की कशी काळजी घेतली जाते. म्हणून मी मी सुद्धा स्वतःला एक सॅनिटाईज करून घेतोय, म्हणजे पोटॅशियम परमॅंगनेटच्या पाण्याने स्वतःचे हात धुवून घेतोय.
चला मित्रांनो, इथे पर्क्युला क्लाउन्स आहेत आणि हे बघा इथे सुद्धा आहेत. काय फरक आहे दोघांमध्ये? या बँड्स मध्ये फरक आहे का?
हो, बँड्समध्ये फरक फरक आहे. मी दाखवतो तुम्हाला नंतर, कारण हे कसं आहे ना, हे बाहेर ठेवलेले आहेत की कोणाला दाखवायचं असेल तर मध्ये नेत नाहीये, बाहेरूनच हे दाखवतो.
हा जो सेटअप आहे हा कसला आहे?
हे जे आहे ही पहिली टँक आहे माझी. यामध्ये ना मरून clown fish आहेत,
आणि हे इथे हे कुठले
हे टोमॅटो clown fish आहे.
आहेत? टोमॅटो क्लाउन पण आहेत तुमच्याकडे. अरे वा, एक एक एकेकाळी असा खूप रेअर मासा होता हा टोमॅटो क्लाउन, मरून क्लाउन.
हो हो.
म्हणजे आज तुम्ही याची शेती करता इथे. आणि हे कुठले?
आणि हे बघा आता हे जे ओरिजिनल आपण जे सांगतो ना निमो, हो, जे पिक्चरमध्ये तुम्ही बघितलेला तो हा ओरिजिनल.
ट्रू पर्क्युला.
याला तीन बेल्ट असतील, व्हाईटवाले तीन बेल्ट असतात आणि त्याची जी शेपूट असते ती राऊंड असते. आणि एखाद्या चित्राला कसं आपण बॉर्डर देतो ब्लॅक, तशी ब्लॅक बॉर्डर त्याला असते.
अच्छा, म्हणजे पूर्ण बॉडीला त्यांच्या बॉर्डर असते.
हा पूर्ण बॉडीला ब्लॅक बॉर्डर असते.
आणि इथे हे काय?
इकडे हे दोन्ही मिक्स आहेत, दोन्ही मिक्स.
अच्छा, ही जरा साईज मला मोठी वाटते इथे.
हो, मोठी आहे ही, दोन इंचाची साईज आहे माझ्याकडे.
हे बघा कसं आहे, जवळ गेल्यावरती आहे ना, हे बघा मासे आलेत बघा जवळ आपल्याला भेटण्यासाठी. म्हणजे this is the sign of a healthy fish. आणि हे कुठले आहेत? हे पण पर्क्युलाच आहेत. म्हणजे सगळे ऑलमोस्ट सगळे पर्क्युलाच आहेत आपल्याकडे.
हो
म्हणजे पर्क्युला क्लाउन्स आहेत आणि टोमॅटो क्लाउन्स आणि आपल्याकडे मरून क्लाउन्स आहेत.
हो.
मग तुम्ही पुढे याच्या पुढे डॅमसिल किंवा बटरफ्लाईज किंवा क्रोमीज ह्या भरपूर साऱ्या व्हरायटीज आहेत. ह्याचं काय तुमचं म्हणजे प्लॅनिंग आहे?
काही काही व्हरायटी आपल्याकडे होत्या आणि आता मला हे सेट मिळालेलं म्हणून मी हे सेट टाकलं, पण यानंतर जसे काय जास्त व्हरायटी मिळतील त्या हिशोबामध्ये मी इकडे टाकत ठेवत जाणार.
आता माशांच्या बाबतीत आहे ना, सीड ह्या शब्दाचा उल्लेख केला जातो, तर सीड म्हणजे एक्झॅक्टली काय?
सीड म्हणजे छोटी पिल्लं, आपण म्हणतो ना की बियाणं, ते बियाणं आपण यासाठी आता हे कसं आहे ना, फार्मिंग म्हणतो आणि फार्मिंगमध्ये पिल्लं नाही म्हणत आपण, सीड म्हणतोय, बियाणं म्हणतोय की शेतीचं बियाणं. तसं हे सीड झालं, हे बियाणं झालं. त्याचं थंबनेल साईज असते आणि अलग अलग साईज असते त्यांची, ज्या हिशोबामध्ये आपण घेऊ आपण हॅचरीतून ती अलग अलग साईज असते, मग त्याची प्राइस पण त्या हिशोबामध्ये ते लोक.
मग तुम्ही ब्रॉडिंग करता का फक्त मासे आणता तिथे?
हो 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 हो.
हे ब्रीड करतात कधी इथे पर्क्युला?
नाही, ब्रीड करण्याचं चालू आहे, पण अजून मला जमेल असं मला वाटत नाही की सध्या तरी माझं हे तिसरं कल्चर आहे. अजून माझे दोन तीन वर्ष गेल्यानंतर चांगले ब्रूडर मी तयार करणार, त्याला चांगली फिडिंग करणार, चांगली क्वालिटी देणार, मग त्यानंतर मी ब्रीड करणार.
म्हणजे एक काळ असा होता ना, तुम्हाला सांगतो की आपल्याकडे असं मानलं जायचं की मरीन फिशची म्हणजे अवेलेबिलिटी नसते, मरीन fish आपल्या क्लायमेटला होत नाही, टँकमध्ये सहसा दिसत नाही, म्हणून कोण मरीन fish कोणी आणत नाही.
होत नाही. हा
पण आज तुमच्याकडे बघून, तुमच्या या सेक्शनकडे बघून मला असं वाटतंय ना, खरंच मित्रांनो मरीन fish मध्ये या marine fish is different level of fish keeping. किती ब्राईट आणि व्हायब्रंट कलर्स आहेत. आणि असं पण म्हटलं जातं ना की percula clowns are very aggressive, म्हणजे एक, एक दुसऱ्याशी ते अग्रेसिव्ह असतात. इथे सगळे तुम्ही एकत्र ठेवलेत तुम्ही.
हा, यांना ती सवय झालेली आहे की त्यामध्ये मी दोन तीन टाईपचे ठेवतोय, मी एकत्र ठेवतोय. त्यामुळे त्यांना जास्त लहानपणापासून एकत्र असल्यामुळे ना जास्त प्रॉब्लेम नाही. हा, पण ते जसे मॅच्युअर होत जातील ना तसे ते एकमेकाला मारायला, फाईट करायला चालू करतात.
म्हणजे समजा आपल्याला fish टँक मध्ये ठेवायचे झाले पर्क्युला तर किती ठेवायचे आपण?
हां, fish टँकच्या साईजवर अवलंबून आहे की तुमची पाणी किती असणार त्यावर पूर्ण अवलंबून आहे. हां, हो, ते पण लागणार, ते पण पूर्ण लागणार.
हायडिंग स्पेसेस पण त्यांना द्यायचे ना, रॉक वर्क वगैरे पण.
आणि त्यानंतर तुमचं फिल्ट्रेशन कसं आहे त्यावर सुद्धा अवलंबून आहे की किती आपण fish टाकू शकतो त्यामध्ये.
प्रत्येक मासा आपापली टेरिटरी करतो. मी आता याच्यामध्ये थर्मोस्टॅट बघितला, म्हणजे हा बघा, हा जो थर्मोस्टॅट जो आहे, हीटर म्हणतो आपण त्याला, हीटर. तर हीटरची गरज असते का मरीन fish ला?
हा, मरीन fish ला कसं टेम्परेचर मेंटेन ठेवणं जरुरी आहे. जसं वॉटर क्वालिटी आपण मेंटेन करतो तसं वॉटरचे टेम्परेचर हे सुद्धा मेंटेन करणं जरुरी आहे.
पीएच किती लागतो
पीएच याला लागतोय मरीनला सेवन पॉईंट फाय पासून एट पॉईंट एट पर्यंत चालतो.
आणि याची डेन्सिटी तुम्ही कशी क्रिएट करता? ह्याचं म्हणजे पाण्याची जी घनता आहे, जी डेन्सिटी आहे ती कशी क्रिएट करता तुम्ही?
हा, नाही, आपण सॅनिटी बोलतो त्याला, पाण्याची क्षारता.
सॅलिनिटी
ती पाण्याची क्षारता आहे ना ती पंचवीस पासून तीस पर्यंत मी ठेवतोय.
म्हणजे ते डेन्सिटी मेजर करण्यासाठी आपल्याकडे मीटर येतं, डेन्सिटी मेजरर.
हो, मीटर वगैरे. हो,
मग त्या मीटरचं तुम्ही कसं म्हणजे दिवसातनं इन्स्पेक्शन करता की आठवड्यातनं?
आता काही आता काय आहे ना की पाण्यामधले जे टेस्टिंग आहे ती काही रोज करावी लागते. त्यानंतर काही टेस्टिंग अशा आहेत ज्या एक दिवस सोडून एक दिवस, काही आठवड्याला, काही महिन्याला, तर या हिशोबामध्ये आपण टेस्टिंग करतो पाण्याच्या.
आणि आता मला एक विचारायचं आहे, ह्या सगळ्या टँक्स ज्या आपण बघतो इथून, ही एक दोन तीन चार पाच सहा सात, ह्या सगळ्या इंटरकनेक्टेड आहेत टँक.
हो हो, हे सर्वाला <clears throat> interconnected आहे. पाणी फिल्टर होणार आणि सर्व एकामेकातून ते पाणी जाऊन परत या टँकमध्ये येणार आहे.
हा फिल्टर आहे का?
हो, हा फिल्टर आहे.
आणि हा मीडिया काय वापरलाय तुम्ही?
हे बायोमीडिया वापरलेले आहेत हे यामध्ये.
बॅक्टेरिया कॉलनायझेशन साठी हे खूप उपयोगी असतं.
हो, हे खूप उपयोगी असते.
आपल्याला बरेचसे ऑप्शन्स असतात, म्हणजे हे तुम्ही हा बायो मीडिया घेतला, बायो बॉल्स पण असतात किंवा सिरामिक रिंग्स असतात.
बायोबॉल्स पण खूप काय आपण टाकू शकतो. ऍक्च्युली कसं आहे ना, यामध्ये जे बॅक्टेरिया असतात त्यांना राहण्यासाठी, थोडक्यात आपल्या भाषेत सांगायचं म्हणजे बॅक्टेरियाला राहण्यासाठी घरं ते आपण इकडे त्यांना दिलेली आहे. मग तुम्ही प्लॅस्टिक टाका किंवा जे कोरल येतात ते टाका किंवा आपलं साधी जी जाळी असते जी समुद्राच्या किनारी वगैरे पडलेल्या असतात त्यांची पंच बंच करा आणि ते टाका. असे भरपूर काय आहेत जे आपल्याला ते उपयोगी करता येते, त्याचा उपयोग करता येते.
आणि ही टँक कसली आहे मला सांगाल?
ही स्टोरेज टँक आहे.
म्हणजे हे पाणी आपण बनवतो याच्यात.
हो, पाणी बनवतो आणि स्टोअर करतोय. बनवतो म्हणजे पाणी जो आहे ना हा समुद्रातून खाडीत येतो आपल्या, आणि खाडीतून पाणी मी बाहेर एक माझी वीस हजार लिटरची टँक आहे, तुम्ही दाखवा नंतर ती त्यांना.
हम्म
आणि वीस हजार लिटर टँक नंतर आपण पाणी यात घेतोय.
हां,
मग तुम्ही सॉल्ट वापरत नाहीत तुम्ही, मग तुम्ही नॅचरल आपलं सी वॉटर तुम्ही हे करतात म्हणजे.
सॉल्ट नाही वापरत, नॅचरल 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 नॅचरल. कारण कसं आहे ना, नुसतं मच्छी जे आपण काय ग्रोथ करतोय, ग्रोथ ही नॅचरल यानी हो- होते, नॅचरल पाण्यामध्येच होते. आणि जर तुम्ही जो पाणी जर बनवला तर तो त्याची तुम्ही क्षारता तुम्ही मेंटेन करू शकता, पण त्यामध्ये असणारे विटॅमिन्स, मिनरल हे गोड्या पाण्याच्या हिशोबात खाऱ्या पाण्यामध्ये जास्त असते, त्यामुळे त्याची ग्रोथ ही पटापट होते.
तर हे काय आहे मला जरा सांगाल का?
हे जे आहे ना, आता तुम्ही या साईडला दाखवा, थोडीशी अडचण आहे इकडे.
हा हा
हा तो सँड फिल्टर आहे. सँड फिल्टर हे ब्ल्यूवाला जो आहे ना, हा बायोमीडिया फिल्टर आहे. तो कमी पडत होता म्हणून आपण अजून यात टाकलेला आहे बायोमीडिया.
अच्छा, म्हणजे हा मीडिया तुम्ही एक्स्ट्रा तुम्ही हे ऍडिशनल मीडिया तुम्ही टाकलाय.
हो हो, ॲडिशनल केलेलं आहे. हो हो, हा कॅनिस्टर आहे आणि ते दोन युव्ही फिल्टर आहे.
आणि हा एक्सटर्नल कॅनिस्टर आहे इथे हा तो. अच्छा, युवी पण लागतं का याला?
युव्ही पण लागतो तो, एक जेबीएलचा युव्ही फिल्टर आहे आणि हा जो मी बनवलेला आहे स्वतः, हा जो आहे हा युव्ही फिल्टर आहे. हा आठ हजार लिटर पर अवरचा आहे.
आता आहे ना, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की माशांना ऑक्सिजन लागतं. मरीन fish जे असतात त्यांना एरिएशन म्हणजे तेच ऑक्सिजन जे हे जे एरिएशन जे होते ते जरा जास्त प्रमाणात लागतं. तर वसई म्हटलं तर लोड शेडिंगचा एरिया, कधी जास्त पाऊस झाल्यावरती ते एक एक दोन दोन दिवस लाईट येत नाही. तर समजा इथे लाईट नसली तर तुम्ही काय करता?
ॲक्च्युली ना लाईट इकडे मी कमीच यूज करतोय. मी सोलार यूज करतोय पहिला, जी एम एस सी बीची वगैरे लाईट आहे ती कमी यूज करतोय. सोलार यूज करतोय. सोलार दिवसा चार बॅटरीला चार्ज करतोय, रात्री बॅटरी यूज होते. ही मागे तुमच्या बॅटरी आहे, सोलार बॅटरी. इन्व्हर्टर हे जरुरी आहे, चोवीस तास त्यांना एरिएशन दिलंच पाहिजे.
तुम्ही ह्यांचं खाद्य म्हणजे खाद्याचं काय नियोजन आहे?
खाद्य जे आहे, जे एक दोन तीन टाईपचं मी यूज करतोय. यांना मी हिकारियाचं मरीन फी हे देतो, फूड देतोय.
हिकारी is the best मला असं माहिती आहे, मला माझ्या माहितीप्रमाणे म्हणजे तुम्ही चांगलंच खाद्य देतात त्यांना.
हा, मी सुरुवातीला असंच लोकलचं यूज करायचो, पण त्यांनी एवढा मला रिझल्ट नाही मिळाला. आता दोन कल्चर मी हिकारियाचं यूज करतोय, बऱ्यापैकी मला त्याचा फायदा होतोय.
हम्म.
बाकी पण आहे जे फूड, जे लाईव्ह आपण फीड म्हणू त्यांना, ते पण मी देतोय त्यांच्या ग्रोथसाठी. त्यांना कलर पण चांगला येतोय आणि हेल्दी पण राहतात ते.
तुम्ही सायफनिंग कसं करता याच्यामध्ये? म्हणजे पाणी जे खालती जी गाळ जमते ती सायफनिंग वगैरे ह्याला करणं जरुरी आहे की नुसतं फिल्टर लावलंय त्याच्यावरतीच काम चालतंय?
हो हो, नाही नाही नाही, सायफनिंग फिल्ट काय असते ना, पाणी जो असतो ना हा वाहत असतो तो, पण त्याच्या जोडीला काही प्रमाणामध्ये ना खाली जे त्यांचं जे वेस्टेज असेल किंवा त्यांची विष्ठा असेल ते खाली राहून जाते आणि मग ते तिकडे कुजते, ते पुढे जात नाही. मग ते सायफनिंग केलेलं चांगलं.
ना ते बरेच दिवस त्यांचं जर का let out जर का टँकमध्ये राहिलं तर ते अमोनियामध्ये पण क्रिएट होतं आणि अमोनिया एकदा झालं की अख्खीच्या अख्खी टँक आपली पूर्ण.
अमोनिया वगैरे होण्याचा. हो हो. आणि कसं आहे ना, मरीन fish आहे, रिस्क नाही घ्यायची. दर असे नाही सांगू शकत की एक फिक्स याचा, पण साडेतीनशे पासून चालू होतोय तो, हजारापर्यंत दोन हजारापर्यंत जातोय फिशच्या क्वालिटीवर.
तर दादा मला फक्त एवढं सांगा की किती वर्ष झाली आपल्या व्यवसायाला?
मला मरीनमध्ये झाली एक दोन एक वर्ष होत आलं मला.
ओके.
आणि फ्रेश वॉटर मी पहिल्यापासून लहानपणापासून आवड आहे मला, तर घरी fish टँक म्हणा की असं छोटं छोटं काय ना काय आपलं चालूच असते.
हम्म हम्म. खूप चांगली हॉबी आहे मित्रांनो, नक्की मरीन fish कडे पण तुम्ही लक्ष द्या. आणि आता आपण वळूया फ्रेश वॉटरकडे. हे बघा, आता आपण त्यांच्या फ्रेश वॉटर सेक्शन मध्ये आलेलो आहे. सध्या दादांचं असं म्हणणं आहे की फ्रेश वॉटरचा बऱ्यापैकी माल त्यांनी या आठवड्यातच काढलाय. तरी आता जो आहे ना तो आपण बघूया. हे काय एंजल्स आहेत? एंजलची पेअर लागली आहे ना?
ते एंजल्स आहेत, ब्रीडिंग पेअर आहेत ती.
आणि हे बघा, इथे दोन दोन पेअर दिसतात, म्हणजे चार मासे आहेत. आणि हा कुठला मासा आहे?
असाच मला मिळालेला मासा आहे तो अ, खाडीमध्ये खाडीमध्ये हो, सॉल्ट वॉटरचा आहे, त्याला कन्वर्ट केलं आपण
कुठे म्हणजे इथे आपला वाईल्ड कॉट आहे, खाडीमधला आहे. आणि सॉल्ट वॉटरचा आहे की? ओके, म्हणजे सॉल्ट वॉटरचा मासा पण आपल्याला फ्रेश वॉटरमध्ये कन्वर्ट करता येतो.
फ्रेश वॉटरमध्ये कन्वर्ट केलं.
जसं की डॅमसिल सॉल्ट वॉटर मासा आहे, तो डॅमसिल फ्रेश वॉटरमध्ये पण राहतो. परत मोलीज जे आहेत, मोलीज फ्रेश वॉटरचे आहेत, ते सॉल्ट वॉटरमध्ये पण राहतात. पण ती प्रोसेस असते, मेहनत असते. हे बघा, हे गप्पीज आहेत. हे गप्पीज कुठली व्हरायटी आहे?
डम्बो म्हणतात याला, डम्बो.
आणि हे कुठले? हे
ते फिमेल आहेत, या मेल आहेत.
ह्या फिमेल्स आणि ह्या मेल्स. मेल्स अट्रॅक्टिव्ह असतात युज्युअली फिशेसमध्ये ना, कलरफुल असतात ना मित्रांनो मेल्स, आणि फिमेलला कलर थोडा फेड असतो.
हां
आणि हे बघा, इथे सुंदर दिसतात ना गप्पी. हे पण इम्पोर्टेड वाटतात मला.
हो
इम्पोर्टेड स्टॉक आहे ना सगळा. आणि ह्या त्यांच्या फिमेल्स आहेत का?
हो, हे छोटे बच्चे आहेत हे, अजून सेलिंगसाठी नाही काढले मी फिमेल.
हा हा.
बाकी जवळजवळ ऐंशी टक्के बघाल तर ऐंशी टक्क्याच्या वरती माल आपला सेल झालेला आहे.
आणि इथे कॉपर ऑस्कर आहे.
कॉपर ऑस्कर हो, पेअर लागलेले आहे, पण वेळ जाईल त्यांना अजून ब्रीडिंगसाठी.
ही पेअर लागली आहे का इथे? अग्रेसिव्ह आहेत बघा केवढे. सर्वात डेंजर मासा मित्रांनो fish टँक मधला.
ॲग्रेसिव्ह भरपूर आहे तो.
दुसरा कुठला मासा असेल त्याला तो उडवून टाकू शकतो.
हो, अगर त्यांची पेअर झाली तर मग त्याला अलग काढणंच काढणार. ते ब्रोडर आहेत,
हे बघा ना, इथे सुद्धा आहे ना गप्पीचा सेटअप आहे. बघा, या फिमेल्स आहेत, ह्या लोडेड आहेत फिमेल्स. आणि हे बघा, इथे प्रॉपर सेटअप कसा केलाय बघा. याच्यामध्ये मेल टाकलेत. हा बघा, हा मेल आहे आणि ह्या फिमेल्स आहेत. आणि इथे बघा, इथे व्हेजिटेशन केलंय. हे व्हेजिटेशन यासाठी केले की हे जेव्हा त्यांची पिल्लं देतील तेव्हा त्यांची पिल्लं आहेत ना, त्यांना हायडिंग स्पेस मिळेल. नाहीतर कधी कधी काय होतं की गप्पी जेव्हा डिस्टर्ब होतो पिल्लं दिल्यानंतर, तर ते मासे स्वतःची पिल्लं सुद्धा खाऊ शकतात. खाऊ शकतात ते, इनफॅक्ट ते खातातच खातातच ना.
खातातच. हो, खातातच.
मग आता इथे पण मला गप्पी दिसतात, म्हणजे तुम्ही प्रॉप
हो, ते पण गप्पी. हे ब्रूडर आहेत, हे जे तुम्ही दाखवता ना हे ब्रूडर आहेत.
हा हा हा.
त्यांचं फीड पण अलग असते.
आणि ह्या टँक कशात, ह्या ह्याच्यामध्ये एंजल्स आहेत, मार्बल एंजल्स आहेत की कुठले आहेत?
या आता हे मार्बल एंजलच आहे,
मार्बल आहेत ना. आणि ह्याच्यात काय आहेत?
हे ऑस्कर आहेत.
हे पण ब्रिडिंगचेच आहेत.
हा, हे ब्रीडिंगसाठी ठेवले.
हे ऑस्कर आहेत इथे. ह्याची पेअर फॉर्मेशन अजून झालेली नाहीये. कुठले ते? कॉपरच आहेत सगळे.
हा, कॉपरच आहे सर्व, टायगर ऑस्कर नाही.
ह्याच्यामध्ये टायगर ऑस्कर नाही अजून.
टायगर ऑस्कर एक आहे, त्याची फिमेल एकाने नेली, तर मी तुम्हाला एक मेल दाखवतोय टायगर.
हो मित्रांनो, हे एंजल्स आहेत, मार्बल एंजल्स. हे काय गोल्डफिश आहेत?
हा, गोल्डफिश हे फिडिंगसाठी ठेवले आहेत मी.
अच्छा हा, गोल्डफिश फिडिंगसाठी मित्रांनो, माशांना भरवण्यासाठी मासे असतात हे गोल्डफिश. म्हणजे असं म्हण मानलं जातं ना की हे मासे जर काही मासा खातो तर ह्यांचे जे कलर, जे कलरिंग कोलरेशन ग्लँड्स जे आहेत ते आपल्या माशांमध्ये उतरतात आणि माशांना कलर अजून ब्राईट येतो. आणि हा बघा, हा टायगर ऑस्कर आहे मित्रांनो, हा बघा टायगर ऑस्कर आणि हा मेल आहे ना.
टायगर ऑस्कर आहे, हा मेल आहे.
तर तुम्ही फ्रेश वॉटरच्या फिल्ट्रेशनचं कसं मॅनेज केलंय?
याला कसं आहे ना, आपण जास्त फिल्ट्रेशन नाही दिलेलं आहे, फक्त एरेशन लावून ठेवलेलं आहे. फिल्ट्रेशनसाठी आपण ना पाणी चेंज करतो, फिल्ट्रेशन नाही करत.
मग तुम्ही सायफन करतात आणि सायफनिंग किती दिवसानंतर करता तुम्ही?
जेवढा हो सायफन करतो, जेवढं पाणी चेंज होईल तेवढं चांगलं आहे. माझं रो दिवसाला एकदा तरी, कमीत कमी एकदा तरी मी करतोच करतो.
Once a day.
हो,
मग आता तुमचं याच्या पुढे तर तुम्ही एवढी मेहनत घेताय, तर मग याच्या पुढे तुमचे काय प्लॅन्स आहेत fish किपिंगमध्ये, म्हणजे फ्रेश वॉटरमध्ये?
फ्रेश वॉटरमध्ये मी आता कमीच करणार आहे आणि मरीनमध्ये जास्त करणार आहे.
कारण का मरीन लोकांपर्यंत अजून तितक्या लोक लोकांपर्यंत पोहोचलेलं नाहीये. तर मी तरी असं म्हणतो ना की तुम्ही तुमच्या या फार्मच्या माध्यमातून आहे ना एक प्रेरणा क्रिएट करा, कारण का खूप ब्युटिफुल असतो मरीन fish आणि खूप तुम्हाला सांगतो ना खूप अट्रॅक्टिव्ह असतो. म्हणजे तुम्ही जर काही घरात ठेवलं ना ते मासे, त्या माशांचे कलर, त्या माशांचा वेगळेपणा, यांचे कलरेशनच बेस्ट असतं. तर तुम्ही नवीन fish किपर्स जे आहेत त्यांना काय संदेश द्याल?
नाही, मी म्हणेल की तुम्ही पण या fish मध्ये जे मरीन fish आहेत, आता फ्रेश वॉटर आपण किती वर्षापासून करतोय, एक नवीन स्वतःला चॅलेंज द्या की मरीन आपण करू आणि कसं होतंय बघा,
म्हणजे आपण आपलं fish लेवल fish किपिंग एक नेक्स्ट लेवलला घेऊन जाऊया.
आणि नेक्स्ट लेवलला न्या तुम्ही.
विकास, हे मी हे टँक बघतोय ह्या, तर ह्या कसल्या आहेत या टँक बनवलेल्या?
या फायबरच्या टँक आहेत, खूप चांगल्या आहेत या, खूप म्हणजे जास्त तुटत नाही वगैरे काय नाही आहे ते आपल्या.
लॉंग लास्टिंग आहेत, म्हणजे किती वर्ष म्हणजे चालतील ह्या?
हा हो हो, हे आता मला झाली ह्या टँकेला चार पाच वर्ष आली. अगोदर मी दुसऱ्या कामासाठी यूज केलेले आहे, आता मी fish फार्मिंगसाठी यूज करतो.
तर इथे आपण बाहेर आलेलो आहोत आणि ही टँक इथे आपल्याला एवढी मोठी टँक दिसते, ही कसली टँक आहे सांगाल का?
ही बायोफ्लॉकची टँक आहे, यामध्ये आपण तिलोपिया, फंगासेस खूप काही मच्छी यामध्ये करू शकतो. आणि तुम्ही आतमध्ये बघितले ऑस्कर वगैरे, अगर मोठ्या प्रमाणामध्ये जास्त क्वांटिटीमध्ये करायचं असेल तर ते यामध्ये पण चांगल्या रीती वाढतात ते.
आता कुठलं सीड आहे याच्यामध्ये?
आता मी हा पाणी स्टोअर केलेला आहे, हा मी मरीन वॉटर पाणी स्टोअर केलेलं आहे सध्या तरी.
हा, तर ही टँक आहे ना, ही किती लिटरची आहे?
ही टँक वीस हजार लिटरची टँक आहे.
तर अशा आपल्याकडे किती टँक आहेत?
अशी आपल्याकडे दोन टँक आहेत, एक ही झाली आणि एक तुमच्या मागे आहे, हिचं काम चालू आहे सध्या तरी.
अच्छा, हिचं ही दिस is under construction. तर मी तुम मी तुमच्या मागे इथे बघू शकतो, इथे शेती आहे, इथे भरपूर प्रमाणात केळ्याची झाडं दिसत आहेत मला इथे. तर काय सांगाल, काय वैशिष्ट्य आहे?
ही केळीची झाडं आहेत, जे तुम्ही ऐकलं असेल की वसईची केळी, तर हीच ती केळी. वेलचीची केळी आहेत, आंबट वेलची, सफेद वेलची, असे पाच सहा प्रकारच्या केळी ज्या आपण गावठी केळ्या म्हणतो ते आपल्याकडे सर्व असतात आपल्याकडे.
मग ह्याचं इरिगेशन कसं मॅनेज करता, पाणी वगैरे कसं काय देता तुम्ही?
पाणी आपल्या मोठ्या तीन विहीर आहेत, त्या विहिरीतूनच आपण पाणी घेतोय.
आणि त्याशिवाय तुम्ही ह्याचं पण,
आणि हा ते आता जे काय सायपनिंग वगैरे आपण करतोय तो पण पाणी विहिरीत जातो.
मी तेच तुम्हाला विचारणार होतो की त्याशिवाय तुम्ही इकडचे हे ते हे जे आपले जे हे जे आपलं अक्वेरियम आहे त्याचं फ्रेश वॉटरचं जे सायफनिंग करतात तुम्ही, मग त्याचं पाणी पण तुम्हाला एक वापर
हां, त्याचं पाणी आपण त्यांना देतोय. आणि जे मरीन वॉटरचं पाणी आहे ना ते आपण जे आपला नारळाची झाड आहेत त्याच्या मागेच तुम्ही नारळाची झाडं वगैरे बघू शकता, त्या नारळाच्या पाण्याला आप झाडाला तो पाणी सोडलेलं आहे.
हम्म हम्म म्हणजे एक चांगलं एक्झाम्पल दिलं तुम्ही मल्टिपल फार्मिंगचं.
हो हो.
म्हणजे आपली मत्स्य शेती तर आहेच, शिव त्याशिवाय इथे ही बाग जी आहे इथे केळ्यांची आणि नारळांची बाग, म्हणजे एकदम चांगलं, म्हणजे वॉटर मॅनेजमेंट खूप चांगलं आहे. हे फार्म आपलं कसं म्हणजे तुम्ही कसं चालू केलं, म्हणजे तुम्हाला कोणाची मदत मिळाली,
आता हे फार्म जे आहे ना हे वन विभाग कांदळवन कक्ष पालघर यांच्याकडून आपल्याला नव्वद टक्के सबसिडीनी मिळालेलं आहे. तर त्यांनी सुद्धा आपल्याला भरपूर हेल्प केलेली आहे आणि करत आहेत आतापर्यंत.
म्हणजे हेल्प म्हणजे कोणत्या बाबतीत?
सीड म्हणा, त्यानंतर फीडसाठी किंवा ट्रेनिंगसाठी किंवा अजून काही इतर गोष्टी आहेत ज्या आपल्याला सुरुवातीच्या वेळेला माहीत नसतात, ते प्रॉपर त्यांच्याकडून ट्रेनिंग, गाईड सर्व ती लोकं अजून पण ती लोकं जेव्हा आपल्याला जरूरत पडते तेव्हा आपण फोन करतो, त्यावेळेला ती लोकं तिकडे हजर असतात.
म्हणजे आता एखाद्या युवा शेतकऱ्यांना जर काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही त्याबद्दल माहिती देता?
हां, नक्की देतो ना. अगर कोणाला जर याबद्दल काही माहिती नवीन चालू करण्यासाठी हवी असेल तर आपण, असं मी काय मोठा शिकलेला नाही आहे, पण जी काय मला माहिती असेल ते मी एकशे एक टक्का हो हो मी त्या समोरच्याला शेअर करेल.
म्हणजे तुमचा अनुभव, तुमचा अनुभव जो आहे. तर विकास, तुम्ही माझ्या व्ह्युअर्सला एवढी छान अशी माहिती दिल्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानतो आणि ही अपेक्षा ठेवतो, ही आशा ठेवतो की तुमचा हा फार्म बघून खूप सारे युवा शेतकरी fish farming कडे पण वळतील आणि खूप सारे fish keepers marine fish keeping करतील, एक नेक्स्ट लेवलला घेऊन जातील त्यांच्या फिशिंगला. तर विकास, तुम्ही माझ्या व्ह्युअर्सला एवढी छान माहिती दिल्याबद्दल आणि हे तुमचे हे fish फार्म दाखवल्याबद्दल तुमचे मी खूप खूप आभार मानतो. तर मित्रांनो, ही होती माहिती fish किपिंगची आणि ते सुद्धा शोभिवंत माशांची आणि ते सुद्धा मरीन आणि फ्रेश वॉटर फिशेस. तर मित्रांनो, आपल्याला खूप चांगली माहिती मिळाली आहे आपल्याला इथून विकास वझे यांच्याकडनं. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर काही आवडला असेल तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कमेंटद्वारे नक्की कळवा. इथे विकास वझे यांच्या फार्मला नक्की भेट द्या. खूप चांगलं, मी येताना ना खूप चांगले सिनिक ब्युटी असलेले असा रोड आहे, खूप छान वाटतं इथे वसईमध्ये आल्यावरती. एक वसईची गाव आहे, ते ओल्ड गोवा लुक खरंच खूप मस्त आहे, इथे येण्यासारखं पण आहे. आणि तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त fish किपर्स पर्यंत पोहोचवा. तुम्ही जर काय आपल्या Mi Borivalikar या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आधी सबस्क्राईब करा. याच्या पुढे सुद्धा मी तुमच्यासाठी खूप असे छान छान व्हिडिओज घेऊन येत राहीन.